पंचायत समितीच्या निवडणूक आहे, ही जर आपली चेक चांगली असली म्हणून आम्ही पैसे पाठवून देणार आहोत. आज मला सांगा, एवढा दुष्काळ पडला तिथं देवेंद्र भाऊच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे मदत झालेली आहे. सरकारने जे काही ठोस निर्णय घेतले, लाडक्या बहिणीचा निर्णय घेतलेला खूप चांगला आहे. आज आपल्या खात्याच्या माध्यमातून त्यांना देखील सहकारी संस्था काढायची परवानगी दिली आहे. आणि आज देशाचे गृहमंत्री अमित भाई शाह सहकारचं नेतृत्व म्हणून केले तर जगामध्ये ओळख झालेली आहे. विठ्ठलराव विखे पाटील असतील, पंजाबराव देशमुख असतील, धनाजीराव गाडगीळ असतील, सरकारमध्ये जेवढे लोक एम्प्लॉईज काम करतात त्याच्या बरोबरीने या सहकारी चळवळीमध्ये काम करतात. मग आता आपल्याला याच्यामध्ये जर अधिक लोकांना, तरुणाला संधी कामाला द्यायची असेल, महिलांना याच्यामध्ये संधी द्यायची असेल, तर मग आपल्याला बचत गट निर्माण करावं लागते. बचत गटाला बायोप्रोडक्ट करावं लागेल. त्यांना मार्केटिंगसाठी देखील आपल्याला महानगरपालिकेमध्ये त्यांच्यासाठी जागा वेगळी ठेवावं लागेल, मार्केट कमिटीमध्ये जागा वेगळी ठेवावं लागेल. शेतकऱ्याला देखील भाजीपाल्यासाठी खास वाटा देऊन त्यांना द्यावा लागेल. आणि मग ही सहकारी चळवळ जर आपल्याला मोठी करायची असेल तर विविध कार्यकारी सोसायटी असतात, त्यांना त्याच्या माध्यमातून सरकारने अनेक निधी दिला आहे. पण दुर्दैवाने मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश या क्षेत्रामध्ये मागं आहे. त्याच्यामुळे वाडा विकलं जात आहे, मजूर काम करतात, घरी बोलवायला येईल, उठत की उद्या गाडी तुमच्या गावाच्या, फक्त एक श्रीफळ तुम्ही ठेवा आणि मग तुमच्या गावाला गाडी लागेल. मग अशा प्रकारची गडबड केली तर मग कारखान्याची रिकव्हरी येणार नाही. रिकव्हरी नाही आली तर तुमचं नुकसान होणार आहे. मग अशा प्रकारचं काम या माध्यमातून करावं. मी सहकार मंत्री असल्यामुळं निश्चितपणे मला जे जे काही या सहकारी चळवळीला देण्यासाठी लागणार आहे ते निश्चितपणे देणार आहे. या भागाचा मी नागरिक आहे, तुमचं माझं ते जुनं नातं आहे, म्हणून याचा फायदा आपण सगळ्यांनी करून घ्यावा. ज्या मान्यवरांनी काही माझ्याकडून अपेक्षा व्यक्त केला, निश्चितपणे आम्ही त्याला न्याय द्यायचं काम करू. देवेंद्र भाऊच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो, एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली करतो आणि दादाच्या मार्गदर्शन नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. म्हणून मित्रांनो, इथं बघितलं तर की इथे एक अशा प्रकारचं दृष्टिक्षेप नावाचं इथे एक छोटंसं पुस्तक काढलंय आणि त्याचबरोबर त्या निमित्तानं त्याचंही आमच्या हस्ते उद्घाटन झालं असं जाहीर करतो. कारखान्याची अपेक्षा करतो की नरेंद्र भाऊ सांगितलं नाही की आपलं या वर्षीचं गाळपाचं टार्गेट किती आहे, तर तेवढं टार्गेट होऊन ऊस यावर्षी खूप जास्त आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी गडबड करू नये, वेळेवर ऊस लावावा, वेळेवर नोंद करावी आणि कारखान्याला सहकार्य करावं, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. सरकारकडून अशा प्रकारची ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.